विठोबाची नित्य गावे, आत्मनिष्ठा कौशल्य शिकावे, करावी ती पूजा मनेची उत्तम, कौशल्याची कास असे सर्वोत्तम, जाणीवांना राहो वास्तवाचे भान, कौशल्य शिकावे विसरून देह भान, अशा विविध फलकांच्या माध्यमातून पायीवारी करत कौशल्य विकासाचे महत्त्व तरुणांनी सांगितले. टाळ मृदुंगाच्या साथीने विठू नामाचा गजर करणाऱ्या तरुणांची कौशल्य विकास दिंडी पालखी सोहळ्यात लक्ष वेधून घेत होती. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या उपस्थितीत तब्बल 5000 प्रशिक्षणार्थींनी कौशल्य महाराष्ट्र रोजगारयुक्त महाराष्ट्र असा संकल्प केला. कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभाग महाराष्ट्र राज्याच्या वतीने पुणे ते हडपसर दरम्यान कौशल्य विकास दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा पुलगेट पोलीस चौकी येथून दिंडीत सहभागी झाले. यावेळी विभागाचे आयुक्त निधी चौधरी, संचालक दिगंबर दळवी, सचिव गणेश पाटील, कुलगुरू डॉक्टर अपूर्वा पालकर, व्यवसाय शिक्षक व प्रशिक्षण अधिकारी उदय सूर्यवंशी, माजी सहसंचालक राजेंद्र घुमे उपस्थित होते. कुशल महाराष्ट्र रोजगारयुक्त महाराष्ट्र असा संकल्प या दिंडीच्या निमित्ताने करण्यात आला. राज्यातील 5000पेक्षा अधिक प्रशिक्षणार्थी या दिंडीत सहभागी झाले होते. पुण्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था व MCVC संस्थांमधील जवळपास 5000 विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचारी या दिंडीत सहभागी झाले होते. पारंपरिक वेशात टाळ मृदुंगाच्या गजरात तुळशी वृंदावन घेऊन तरुणाई या कौशल्य विकास दिंडीत सहभागी झाली होती. कौशल्य विकास रथ देखील यामध्ये साकारण्यात आला होता.
महाराष्ट्रामध्ये आपली सरकार आल्यानंतर प्रथम वेळ आपण कौशल्य विकास दिंडी काढली आहे. त्यामध्ये 5000पेक्षा जास्त कौशल्य विकासचे विद्यार्थी, स्टार्टअप, टीचर्स, आमचे सर्व अधिकारी आणि सर्व ज्याने कौशल्य विकासमध्ये रस आहे, महाराष्ट्र कौशल्य विकासमध्ये पुढे जावा, ते सर्व लोक इथे गाजत बाजत सामील व्हावे असा आमचा आव्हान होता. आव्हानाला चांगला प्रतिसाद मिळाला. आता आम्ही सर्वजण पालखीचा दर्शन घेतला, आता आम्ही पुढे जाणार आहे. हा दिंडीचे मागेचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये आज सर्वात जास्त समस्या रोजगारांची आहे. रोजगारसाठी महाराष्ट्र सरकारने कौशल्य विकास काय काय करत आहे. अहिल्याबाई होळकरपासून छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावावर, आचार्य चाणक्याच्या नावावर, स्वामी विवेकानंदाच्या नावावर आम्ही 10 नवीन नवीन प्रक्रम सुरू केलेला आहे. आणि त्याशिवाय आपले सर्व ITIचे पुनरुद्धारच्या जीर्णोद्धारच्या नवीनीकरणचं काम पण सुरू केलेलं आहे. महाराष्ट्राचे 28,000 ग्रामपंचायतामध्ये आम्ही हळूहळू सर्व ठिकाणी कौशल्य विकास केंद्र उभे करत आहे. हा सर्व लोकांकडे पोहोचावा, वारकऱ्यामध्ये पण हासाठी एक जागृती व्हावा, यासाठी आम्ही आज या कौशल्य विकास दिंडीमध्ये सामील आलो आहे. सर्वांना शुभेच्छा. जय माऊली. ते अतिशय चांगली गोष्ट आहे. भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. आमची Commissioner senior IAS officer Nidhi Chaudhari madam पण आहे, सर्व अधिकारी पण आहे. आम्ही सर्वजण एकत्र होऊन गाजत बाजत पुढे चाललं आहे. आमच्याबरोबर 5000पेक्षा जास्त ITIचे विद्यार्थी, स्टार्टअप सर्व आहे. आमची मागणी अशी, महाराष्ट्राने सुख समृद्धी व्हावा आणि कौशल्य विकासमध्ये महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 व्हावा.
मेरा नाम निधि चौधरी है. मैं commissioner skill development innovation entrepreneurship करके काम कर रही हूँ महाराष्ट्र में. महाराष्ट्र शासन के कौशल्य विकास विभाग की तरफ से आज कौशल्य दिंडी का आयोजन किया गया है, जिसमें ITI के और हमारे स्टार्टअप्स के और हमारे कौशल्य प्रशिक्षण देने वाले जो अध्यापक हैं वो सब शामिल हुए हैं. लगभग 5000 लोग हैं जो इस दिंडी के माध्यम से वारकरी समाज में भी कौशल्य प्रशिक्षण और रोजगार के लिए महाराष्ट्र शासन की योजनाओं के बारे में जागरूकता पैदा कर रहे हैं. आज ही के दिन हम हमारे महाराष्ट्र स्टार्टअप वीक का भी लॉन्च कर रहे हैं आज की शुभ तिथि को देखते हुए, और इसमें 1 अगस्त तक एप्लीकेशंस रहेंगी. जो भी बेहतरीन स्टार्टअप है महाराष्ट्र में वो अर्ज कर सकते हैं और उनको महाराष्ट्र सरकार की तरफ से वर्क ऑर्डर दिया जाता है अपनी स्कीम इम्प्लीमेंट करने के लिए.
त्यांच्या समोर गेलं मार. ताई, ताई. ए ताई, ए दादा
भैया,
हा बस.
माग माग सरका, माग माग सरका, माग सरका आहे, सरका माग.